तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्व.
तुमच्या टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. सांगायचं ठरलं तर एक उत्तम प्राध्यापक की जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम साहेबांनी राबवलेले आहेत आणि विशेष करून शिष्यवृत्ती परीक्षा, एल एस किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षावरती साहेबांनी जो जोर दिलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांची निवड या परीक्षामध्ये झालेली आहे. आणि अशा साहेबांचं या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये आपण पुन्हा एकदा स्वागत करूया. आज या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती की फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे अकरा तारखेला बारावीची बोर्डाची परीक्षा आणि एकवीस एकवीस फेब्रुवारीला दहावीची बोर्डाची परीक्षा होत आहे. या दोन्ही परीक्षांचे वेळापत्रक आपल्याला मिळालेलं आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना बोर्डाचं वेळापत्रक मिळालं आहे. ही परीक्षा बारावीची परीक्षा अकरा तारखेपासून अठरा मार्च पर्यंत आहे आणि दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी पासून सतरा मार्च पर्यंत आहे. म्हणजे जवळपास दोन्ही परीक्षेचा कालावधी पाहिला तर एक महिनाभर ही परीक्षा चालणार आहे. आणि या परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण आपल्या विद्यालयामध्ये आपल्या सर्व विषय शिक्षकांनी असणारा जो काय अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे, शिकवलेला आहे. त्या अभ्यासक्रमावरती आधारित असणाऱ्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत, बोर्डाच्या साईटवरती असणाऱ्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या आहेत, सराव परीक्षा झालेल्या आहेत. आणि मग परीक्षेच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनानं जाहीर केल्याप्रमाणे कॉपीमुक्त अभियान, जनजागृती अभियान, या अभियानाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती की दहावी बारावीचं वर्ष हे जीवनाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं असतं, एक टर्निंग पॉईंट असतो. आणि म्हणून या परीक्षेला सामोरे जाताना आपण अभ्यास पूर्ण त्या ठिकाणी त्या परीक्षेला सामोरे गेलं पाहिजे. कारण परिस्थिती पाहतो की दरवर्षी बोर्डाचे नियम काही ना काही बदलत असतात. या वर्षी आता उपकेंद्र आपल्यासाठी नाही, एकाच केंद्र मुख्य केंद्रावरती परीक्षा होणार आहे.
प्रश्नपत्रिकेच्या बाबतीत तुम्हाला सविस्तर अशा प्रकारची माहिती आपल्या विषय शिक्षकांनी दिलेली आहे. परंतु परीक्षेला सामोरे जात असताना काही गोष्टी आणखी आपण एक दिवशी एक शनिवारच्या दिवशी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन या संदर्भात करणार आहे. तरी पण आता जे आपण बोर्डाचे पेपर घेतोय, सराव परीक्षा चालू आहे दहावीच्या वर्गाची, तर त्या उत्तर पत्रिकेच्या आतल्या बाजूला ज्या काही सविस्तर विद्यार्थ्यांसाठी सूचना आहेत, बारावीच्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट तयार झाले, तुम्ही चेक केलेले, त्याच्या वरती सुद्धा काही सूचना आहेत, तर या सूचना फक्त पाहायच्या नाही तर त्याचं अवलोकन आपल्याला करायचं आहे. हे अवलोकन करत असताना त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला कॉपी मुक्त परीक्षा द्यायची आहे. कुठल्याही प्रकारची कॉपी करायची नाही, कारण कॉपीचे परिणाम साहेब या ठिकाणी सविस्तर आपल्याला मार्गदर्शन त्या संदर्भात करणार आहे. परंतु एक गोष्ट एक महत्वाची आहे की आज काळ बदललेला आहे आणि या बदलत्या काळामध्ये जर आपण विचार केला की कॉपी करून कुणाचंही चांगलं झालेलं नाही, त्याचे परिणामही तुम्हाला माहिती आहे, परिणाम सुद्धा सांगितलेले आहेत. परंतु दहावी तुम्ही जर असं इकडून तिकडून कॉपी करून जर पास झाला, दहावी सुटल्याबरोबर तुम्हाला एंट्रान्स सारख्या परीक्षा असतात. एंट्रान्स परीक्षेमध्ये इकडे तुम्हाला नव्वद टक्के पडले दहावीच्या परीक्षेला, एंट्रान्स मध्ये पुन्हा ते पन्नास साठ टक्के आले तर तुमचं तिथं मूल्यमापन होणार आहे. म्हणून म्हणून आपल्याला वस्तुनिष्ठ अभ्यास करायचा आहे याचा. आणि हा अभ्यास करत असताना आता दुसरी गोष्ट मी एक सांगितली की एक महिनाभर ही परीक्षा मला वाटतं कुणी काही नापास होणार नाही. नापास व्हायची भीती आपल्या मनामधून नक्कीच गेलेली, परंतु आपल्याला फक्त पास व्हायचं नाही तर चांगल्या मार्काने आपल्याला पास व्हायचंय. आणि हे पास होत असताना आम्ही बऱ्याच वेळा पाहतो की आपल्या मित्रांना परीक्षेमध्ये जास्त मार्क पाडायचे, आता ती मदत सगळ्यांनी बंद करायची. कुणी जर असेल तर तुम्ही नाही, परंतु कुणी जर आपल्याला मदत करायला जर असं केंद्रावरती येत असेल तर त्यांना अजिबात बोलायचं नाही, कारण आपल्यामध्ये परीक्षेचा तेवढा कॉन्फिडन्स तयार झालेला आहे. परीक्षा होत असताना आता प्रत्येक वर्गात प्रत्येक आपल्याला मदत करा या गोष्टीसाठी कुणी जर मदत करत असेल, कुणी जर काही सांगत असेल तर त्या त्याला अजिबात बळी पडायचं नाही. आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करून आपण एक तणावपूर्ण तणावमुक्त वातावरणामध्ये की परीक्षेचा कुठलाही तणाव घ्यायचा नाही, एक आनंददायी वातावरणामध्ये आपल्याला ही कॉपीमुक्त अशा प्रकारची परीक्षा द्यायची आणि त्या संदर्भात या ठिकाणी साहेब मार्गदर्शन केले करण्यासाठी आले आहेत. पुन्हा
कोणत्याच वर्गामध्ये फक्त ह्याच परीक्षा नाही, पाचवीची, सहावीची, सातवीची, दहावीची, बारावीची, अकरावीची या परीक्षेसाठीच नाही, तर कोणत्याही प्रकारची परीक्षा असू द्या, त्या ठिकाणी आपण आपल्याला किती ज्ञान आहे, किती आपल्याला समजतो, आपण कोणत्या स्टेपला आहोत, कोणत्या पायरीवर आहोत आज, हे आपल्याला आपलं स्वतः आजमावता आलं पाहिजे. त्यासाठी ही परीक्षा असते. आपण कुठं आहोत हे स्वतःला समजलं पाहिजे. मग माझं मी कशात पुढं आहे, कशात मागं आहे, हे परीक्षेतून आपल्याला समजतं. त्यासाठी परीक्षा असते. मला वाटतं यापेक्षा जास्त सांगत नाही, फक्त तुम्ही पण पण मनाशी आपल्याला खुणगाठ बांधायची काय की कधीही माझ्या आयुष्यामध्ये कॉपी करणार. कॉपी फक्त परीक्षेच्या संदर्भात असते का, इतरही प्रकारच्या कॉपी असतात ना. कॉपी कुठं झाली जशीच्या तशी लिहून काढणं, त्याला आपण कॉपी म्हणतो. गृहपाठ करताना गृहपाठ करताना सुद्धा आपण काय करतो, चला मी अभ्यास सांगितला असतो तर आपल्याला सवय कुठून लागते? आपल्याला जेव्हा अभ्यास सांगितला जातो आपण दुसऱ्याची वही घेतो आणि जशीच्या तशी लिहून काढण्याचा प्रयत्न करतो, त्यालाच कॉपी म्हणतो, त्याला पण कॉपीच म्हणतात. हे पण बरेच जण करतात, हरकत नाही. आता हळूहळू माहिती होईल तुम्हाला आणि मग तुम्ही आता कॉपीपासून जरा, आता आपण हा सप्ताह कॉपीमुक्त अभियानाचा सप्ताह सुरू आजपासून सुरू झालेला आहे, सात दिवस झाले. म्हणजे आज आपण शपथ घेतो की मी स्वतः स्वतः कॉपी करणार नाही आणि माझ्या मित्रांना करू देणार नाही, त्यांनाही मी सांगेल की कॉपी करू नका. तर मित्रांना सांगायचं फक्त कॉपी करू नको आणि स्वतःच करायची, असं नाही. म्हणजे मी कोणालाही प्रत्येकाला सांगेल की कॉपी करू नका, त्याच्यापासून बाजूला राहा, सावध राहा. हे मी जे मिळवलेलं यश आहे ते प्रामाणिकपणाने मिळवलेलं आहे. मी जे कष्ट करून, मेहनत करून, परिश्रम करून, अभ्यास करून मिळवलेलं यश आहे. हरकत नाही. सर्वांना पुढच्या ज्या परीक्षा तुम्हाला येतील त्या परीक्षेसाठी शुभेच्छा. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो, म्हणजे आपल्याला शपथ घेतो.
मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावी व बारावी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईल. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेल. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईल व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.